सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. महाशिवरात्रीला करतात महादेवाला दुधाचा अभिषेक, रावांच्या नावाने बेल वाहिले मी एकशे एक. पार्वतीसारखी माता आणि शंकरासारखे पिता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. महाशिवरात्रीला करतात सगळेच उपवास, राव आहेत माझ्यासाठी सगळ्या दुनियात खास. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांमुळे आहे सुखी संसारात गोडी. शंकराच्या डोक्यावरून वाहतात गंगेच्या धारा, रावांचं नाव घेते प्रसादासाठी केला शिरा. कैलास पर्वतावर बसले शंकर पार्वती, रावांचं नाव घेते चला करूया आरती. महादेवाचा अभिषेक करण्यासाठी ब्राह्मण सांगतात विधी, रावांचं नाव घेते सर्वात आधी. बेलाचे पान वाहते महादेवाला, रावांना सदा सुखी ठेव हीच प्रार्थना शिवशंभू शंकराला. भगवान शंकरांनी केला अमरनाथ येथे निवास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. जटेमध्ये गंगा वाहे छान, महादेवाला आवडते बेलाचे पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट, ताटात लाडू, लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बायको माझी सगळ्यात देखणी. ज्या एका रंगाने माझे आयुष्य घडवले तो रंग म्हणजे पांडुरंग. मी सुखी आहे कारण राव आहेत माझ्या संग. थंडगार दूध पिऊन झाली मला सर्दी, रावांचं नाव घेते सोडा आता गर्दी. खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, आता संधी साधून आली तर होईल मन व्यक्त. मैत्री करता करता झालं प्रेम, प्रेम करता करता झालं आज लग्न, अहोंचं नाव घेते होऊन मी त्यांच्यात मग्न. ॲटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, नवरा आहे माझा इंजिनियर. किती हट्ट केले तरी त्यांना येत नाही माझी कीव, सारखं सांगत असतात अगं संपल्या आहेत माझ्या लीव. घरच्यांचा होकार मिळवण्यासाठी घेतले खूप कष्ट, अशी आहे माझी आणि रावांची गोष्ट. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. फेसबुकवर पाठवली होती रिक्वेस्ट, रावांना केलं मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट. आकाशात दिसतात चंद्र आणि तारे, रावांचं नाव घेते सोडून आले सारे. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, रावांनी दिली साथ त्यामुळे संसार झाला भक्कम. कॉम्प्युटर इंजिनियर बनायला लागले खूप कष्ट, रावांचं नाव घेते सर्वांसमोर स्पष्ट. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा सोन्याचा साज, रावांचं नाव घेते लग्न आहे आज. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. गोव्याचा गणपती शिर्डीचे साई, रावांचं नाव घेते स्वरांजलीची आई. एक होती चिऊ एक होता काऊ, रावांचं नाव घेते उगा डोकं नका खाऊ.
प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, शोधून सापडणार नाही रावांसारखा हिरा. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. सोन्याच्या ताटात चांदीचा घास, माहेरच्या तांदळाला बासमतीचा वास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. उन्हाच्या उखाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात रावांची आणि माझी जोडी आहे जबरदस्त. डाळीत डाळ तुरीची डाळ, डाळीत डाळ तुरीची डाळ, सीमाच्या हातात देतो वर्षभरात बाळ. गुजरातचा गरबा महाराष्ट्राची लावणी, रावांमुळे झाली मी माहेरची पाहुणी. नव्या संसाराची नवी चाहूल, रावांच्या नावाने टाकते मी पहिलं पाऊल. लिहायचे होते खूप पण पेनात नव्हती शाई, रावांचं नाव घेते स्वरांजलीची आई. ज्या राजासाठी प्रजा आपले सर्वस्व बलिदान करायला तत्पर असायची असा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी उभारले स्वराज्य, रावांसारखे पती मिळाले हेच माझे भाग्य. शिवरायांचे मावळे आम्ही, नाही कोणाची भीती, रावांची मी आहे सौभाग्यवती. छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा, रावांचे नाव घेऊन उखाणा करते पुरा. मुलगी माहेरी असते चार दिवसांची पाहुणी, सासरी तर कायम परकीच राहिले, कोणास म्हणू मी आपले दोन्ही अंगण मी अर्धवटच रुजले. मातीच्या मटक्यात घट्ट घट्ट दही, माझ्या मंगळसूत्रावर फक्त रावांची सही. लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, रावांच्या घरची झाले मी गृहिणी. संसार आहे दोघांचा, दोघांनी सावरायचा, पसारा करू दे कोणी पण दोघांनी आवरायचा. पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचे पान खायला छान, आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबाबांची गोडी, समोर होती तुळशीची बाग, तिथे होती सीता, तिच्याजवळ होती कळशी, त्यात होते गंगेचे पाणी आणि रावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, राव माझे राम तर मी त्यांची सीता. विठ्ठलाच्या मंदिरात लांब लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. रावांचा आणि माझा संसार होईल सुकर, मी चिरेन भाजी आणि हे लावतील कुकर. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट, ताटात लाडू, लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. मेहंदी रंगते हाती, विडा रंगतो ओठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. चांदीचे ताट, ताटात वाटी, वाटीत चमचा, चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. गोव्याचा गणपती, शिर्डीचे साई, रावांचं नाव घेते स्वरांजलीची आई. उन्हाच्या उखाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात रावांची आणि माझी जोडी आहे जबरदस्त. प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, शोधून सापडणार नाही रावांसारखा हिरा.
खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त. आता संधी साधून आली तर होईल मन व्यक्त. मैत्री करता करता झालं प्रेम, प्रेम करता करता झालं आज लग्न. अहोंचं नाव घेते होऊन मी त्यांच्यात मग्न. ॲटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, नवरा आहे माझा इंजिनियर. किती हट्ट केले तरी त्यांना येत नाही माझी कीव. सारखं सांगत असतात अगं संपल्या आहेत माझ्या लीव. घरच्यांचा होकार मिळवण्यासाठी घेतले खूप कष्ट. अशी आहे माझी आणि रावांची गोष्ट. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बायको माझी सगळ्यात देखणी. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. ज्या एका रंगाने माझे आयुष्य घडवले तो रंग म्हणजे पांडुरंग. मी सुखी आहे कारण राव आहेत माझ्या संग. थंडगार दूध पिऊन झाली मला सर्दी, रावांचं नाव घेते सोडा आता गर्दी.